शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, संभाजी ब्रिगेडचे उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. राज्यातील शेतकऱ्यांचे पूर्णपणे कर्ज माफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने 1 एप्रिल रोज मंगळवारी 12 वाजता उपजिल्हाधिकाऱ्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना देण्यात आले. निवडणुकीपूर्वी या सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे आश्वासन दिले होते, परंतु अर्थसंकल्प अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा सरकारने केली नाही. त्याचबरोबर सोयाबीनचे भाव व हमी भावातील फरक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी या मागणीचे निवेदन शासनाकडे पाठवण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय जिजाऊ. मी संभाजी ब्रिगेड विधानसभा अध्यक्ष, लातूर. तर आज आम्ही तहसीलदार साहेब आणि उपविभागीय अधिकारी उदगीर आणि कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्याचं पूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करण्यात यावं आणि सोयाबीनच्या भाव आणि हमी भाव याच्यातला जे काही फरक आहे ते शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात यावी. तर 2024च्या निवडणुकीमध्ये सरकारनं आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना की पूर्ण कर्ज माफ करतो आणि आता तो सरकार काही माफ करायला तयार नाही. सरकार तर बनलं, महायुतीचं सरकार बनलं, परत त्याचं मंत्रिमंडळ स्थापन झालं, अर्थसंकल्प मांडण्यात आला, पण शेतकऱ्यासाठी कुठलीच तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली नाही. तर आता सरकार म्हणते की आमच्याकडं परिस्थिती नाही, तर शेतकऱ्याची आमची परिस्थिती कर्ज भरण्याची नाही, आम्ही कर्ज भरू शकत नाही, आमचं कर्ज माफ केलंच पाहिजे आणि सातबारा कोरा केलं पाहिजे. हे जर कर्ज माफ झालं तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू, एवढंच या ठिकाणी बोलून समाप्त करतो. जय श्रीराम.